नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना एकदम जबरदस्त गर्दी आहे आणि आपण आलोय पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या फिश मार्केटला. तर बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो, बऱ्याचशा कमेंट येत होत्या की मार्केटचा व्हिडिओ बनवा आणि फायनली आपल्याला वेळ भेटलाय मार्केट कव्हर करायला. तर चला बघा, फायनली आपण मार्केटमध्ये आलोय आणि गर्दी सुद्धा बघू शकता एकदम जबरदस्त आहे आणि मासे सुद्धा एवढे दिसत आहेत ना मित्रांनो की बस रे बस, मजा येणार आहे आज व्हिडिओ बघायला. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व माहिती आज तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केटच्या बाहेर आलोय बघा आणि आज आहे ना एकदमच तुफान गर्दी आहे, एकदम जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत आतमध्ये मी एवढ्या वेळा येतोय नेहमी, पण एवढी गर्दी कधीच दिसत नाही बाहेरच्या साईडला. आतमध्ये तर आता गेल्यावरच कळेल. पण मध्ये श्रावण आणि गणपती असल्यामुळं आता मार्केट परत व्यवस्थित चालू झाल्यामुळे मित्रांनो ही गर्दी असणार आहे, तर बघू शकताय. आणि फायनली आपण आलोय गेटवरती. <laughs> कसलं तुफान मार्केट भरलंय बघा मित्रांनो, जबरदस्त. म्हणजे आपण नेहमी येत असतोय त्याच्यापेक्षा चार पटीने जास्त गर्दी. मासे सुद्धा एवढे जबरदस्त आहेत मित्रांनो, एकदम भरभरून मासे आहेत. आणि खरं म्हणजे ना आज आपण आहे ना नेहमीपेक्षा एकदम लवकर आलोय. 7:30 वाजले आता सकाळचे आणि गर्दी बघू शकताय तुम्ही कसले. तर मित्रांनो बघू शकताय असलं जबरदस्त मार्केट भरलंय की आतापर्यंत आपण एवढ्या वेळा व्हिडिओ बनवलाय, पण आतापर्यंत असं मार्केट मी कधीच बघितलं नव्हतं. म्हणजे एवढे मासे दिसत आहेत सगळीकडे आणि त्याचबरोबर एवढी गर्दी आहे जबरदस्त की बस रे बस. तर चला वेळ न घालवता मार्केटला सुरुवात करूयात. सगळे मासे तुम्हाला दाखवणार आहे, सोबत सर्व म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मासे सुद्धा पाहायला भेटत आहेत मित्रांनो, ते सुद्धा सगळे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मार्केटला सुरुवात करूयात. जबरदस्त मासे सगळे असे भरून भरून ठेवलेले तर इथून सुरुवात करूयात. बघा इथं बांगडे एकदमच फ्रेश एकदम दिसत असेल मित्रांनो, अशी चकाकी ज्या माशाला असते ना एकदम ते मासे एकदम फ्रेश असतात. तर बांगडा विचारूयात कसा किलो आहे.
सारखा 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 2 मिनिट सारखा.
ओ बांगडा कसा आहे? 200 रुपये, 200 रुपये किलो आहे मित्रांनो बांगडा. त्याच्यानंतर समोरच थापी मासे आहे, तो पण बघूयात. एवढे मासे आहेत आणि ते पण एकदम फ्रेश म्हटल्यावरती हे कसं आहे हा, कसं आहे हा थापी?
200. तर बांगडा सुद्धा 200, पापी सुद्धा मित्रांनो 200 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडं वाम आहे बघा, काळी वाम आहे, एकदम मोठ्या साईजची काळी वाम आहे. हे वाम कसे आहे दादा? 300. तर वाम आहे मित्रांनो 300 रुपये किलो. लोकांचे असे नुसते झुंबड उडाले असं म्हणू शकताय मित्रांनो, कारण बघू शकताय जे उभं राहायला सुद्धा व्यवस्थित जागा नाही. तरी एवढ्या गर्दीमधून मी तुम्हाला सगळे मासे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं सुद्धा थोडा छोट्या साईजचा बांगडा आहे. बांगडा कसा होत आहे?
किती बांगडा?
180.
बांगडा 180.
180 रुपये किलो.
सुरमई घ्या जम्बो 700 रुपये.
सुरमई आहे बघा, मोठ्या साईजची सुरमई आहे मित्रांनो, 700 रुपये किलो, 700.
बांगडा 700 रुपये, 500 रुपये.
त्याच्यानंतर इकडे पापलेट आहे बघा, इथं मस्त मीडियम साईजची पापलेट आहे बघा, मस्त मीडियम साईजची पापलेट आहे, 700 रुपये किलो. तिकडे दिसत असेल त्या साईडला सुद्धा आहे, तर ती 500 रुपये किलो आहे, ती छोट्या साईजची, छोट्या साईजची. त्याच्यानंतर इथं आहे कोळंबी आहे मित्रांनो, ही कोळंबी विचारूयात. ओ कोळंबी कसे आहे?
सुरमई दादा 700 रुपये, 700, 750 लावले.
कोळंबी कसे आहे कोळंबी?
कोळंबी दादा मोठी ही वाली आहे चैती समुद्राची, ही 400 रुपये.
हा.
जम्बो साईज आहे ती कंटल, ती वाली 450 रुपये.
हा हा,
आणि बारकी वाली पोलन आहे.
ओके. तर मित्रांनो ही 400 रुपये, 400 रुपये.
बारकी वाली 220.
त्याच्यानंतर इकडे बघा, तुम्हाला सगळ्या कोळंबीची साईज वगैरे सगळं दाखवतो. एक मिनिट, एक मिनिट हा ताई. तर हे बघा इथं ही जम्बो साईजची मित्रांनो कोळंबी 450 रुपये किलो आहे. आणि ही छोट्या साईजची ही आहे 250 रुपये किलो. तर बोंबील आहेत मित्रांनो, बघा बोंबील दिसतंय तिथं. हे बोंबील कसे आहेत?
400, 400, 380 लावून पाहिजे.
बोंबील कसे आहेत? बोंबील
बोंबील 140 रुपये.
140 रुपये किलो बोंबील आहेत बघा इथं. या साईडला नदीचे मासे दिसत आहेत, सिलन मासे मित्रांनो, सिलन मासे, सिलन मासे मित्रांनो 95 रुपये किलो. त्याच्यानंतर समोरच हलवा दिसतोय, नदीचा हलवा. अरे बघा हलवा कसा आहे हो? हा कसा आहे? कसं आहे हा?
130 है हलवा.
130 रुपये किलो आहे हलवा, 130 रुपये.
किलो सिल्वर 130 रुपया किलो.
सिल्वर आहे मित्रांनो 130 रुपये किलो बघा सिल्वर.
60 रुपया ये भी दे दो.
हे सिल्वर मासा नेहमी मोठा असतो एकदम साईज मध्ये, पण आज छोट्या साईज मध्ये 1-1.5 किलोच्या साईज मध्ये सुद्धा भेटतोय. तर एकदम मस्त साईज मध्ये रावस मासे बघा मित्रांनो, रावस 600 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इथं पिवळी वाम आहे बघा, पिवळी वाम. ओ पिवळी वाम कशी आहे ही?
ही 450.
आणि पलीकडची?
ती 200.
तर पिवळी वाम आहे मित्रांनो 650 रुपये किलो आहे. हा, त्याच्यानंतर इकडं काळी वाम आहे, ही 200 रुपये किलो आहे.
800.
हा हा मोठ्या साईजची का ती?
कोळंबी.
तरी कोळंबी मित्रांनो बघा कसे आहे? 500. आणि हा रावस कसा आहे?
राव 500.
हा छोट्या साईजचा रावस आहे मित्रांनो, हा 500 रुपये. बघा एकदमच जम्बो साईज आहे बघा, हातावर कळत असेल. इकडे सुरमई आहे, पापलेट आहे, पापलेट दाखवतो बघा, खरपी पापलेट आहे. हे कसे? 850. 850 रुपये बघा मित्रांनो. त्याच्यानंतर ही सुरमई आहे बघा, कसली मोठ्या साईजची आहे. कसे आहे?
650.
650 रुपये सुरमई, 650. आणि हे बघा वाम, मोठ्या साईजची पिवळी वाम आहे, 850 रुपये किलो. हे बांगडे आहे बघा इथं, छोट्या साईजचा बांगडे आहे मित्रांनो, 140 रुपये किलो, 130 रुपये लावतायत म्हणतायत. त्याच्यानंतर इकडे बघा, इथं जे हे झिंगे आहेत बघा, एकदम मस्त, तुम्हाला दाखवतो उचलून.
140 रुपये, 140 रुपये.
कोळंबी कसे आहे?
बांगडा घ्या, 140.
हो, हे कसे कोळंबी?
400 रुपये.
400 रुपये किलो कोळंबी मित्रांनो, 400 रुपये किलो, एकदम फ्रेश आहे मस्त. बोंबील आहे तिथं बघा.
होय, कसं आहे?
माशांची क्वांटिटी सुद्धा एकदम भारी दिसते. अरे बोंबील कसे आहे ते?
140.
140 रुपये बोंबील मित्रांनो, 140 रुपये किलो होतं. पापलेट येतं,
160 रुपये.
पापलेट बघा 500 रुपये किलो होतो. छोट्या साईजचे पापलेट आहेत मित्रांनो, 500 रुपये किलो. थापी मासे येतं, थापी 140 रुपये किलो. फले बघा इथं. हो, हा कसा आहे?
हा 300 रुपये लेदर फिश.
हा, फले लेदर फिश म्हणतात, फले मासे मित्रांनो 300 रुपये किलो. पलीकडे बघा कट सुद्धा करायचं काम चालू आहे इथं. इथं कट सुद्धा आतमध्ये सुद्धा कट करून देतात मित्रांनो, बाहेर सुद्धा, आणि 20 रुपये किलो प्रमाणे. बघा नदीचे खेकडे आहेत मित्रांनो, नदीचे खेकडे कसे आहेत हे खेकडे?
200 रुपये.
200 रुपये किलो. चिंबोर आहेत मित्रांनो नदीचे, 200 रुपये किलो. इथं बघा गुप्पा मासा आहे, छोट आहे जुना. कसं आहे तो? 120, 120 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर तिकडे रहू दिसतोय, हे बघा रहू आहे. अ रहू कसं आहे?
रव 140 रुपये. इकडे बघा, समुद्राचा हलवा आहे मित्रांनो, खारीचा हलवा. हो, कसं आहे हलवा? कसं आहे?
300.
300 रुपये किलो. हा कोणता आहे?
कोकिल है, कोकिल 80 रुपया किलो.
कोकीर आहे मित्रांनो, बघा हा कोकीर मासा.
80 रुपया.
हा कसा किलो आहे हा?
250, कोकिल 250.
250 रुपये किलो आहे कोकीर मासा मित्रांनो, 250 रुपये किलो. या साईडला सुद्धा एकदम मोठ्या साईजचे खेकडे आहेत मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. बघा, एकदम बिग साईज मध्ये खेकडे आहेत. कसे आहेत खेकडे? 300, 300 रुपये किलो आहेत मित्रांनो खेकडे. बघा, एकदम मोठ्या साईज मध्ये आहेत. आधी आपण बघितलेले ते जरा थोडे छोटे होते. त्यानंतर सुरमई आहे बघा. कसे आहे सुरमई दादा? 350, 350, 350 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे डोम आहे बघा, डोमा दाखवतो. डोमा मासे हा कसा आहे? 150 रुपये किलो आहे डोमा मासा.
बोलो, वो 200 रुपये, 200. सेतू बोलते, सेतू.
सेतू, सेतू. तर मित्रांनो, पहिल्यांदाच बघायला भेटतोय हा मासा सेतू, 200 रुपये किलो आहे.
केलं ना कमी.
समुद्राचे खेकडे आहेत मित्रांनो, बघा समुद्राचे खेकडे. हे खेकडे कसे आहेत? 200, 200 रुपये किलो आहेत खेकडे मित्रांनो. इकडे मांदेली बघा, मांदेली सुद्धा, मांदेली 100, 120 रुपये किलो मांदेली. थोडा वेगळा मासा दिसतोय, तो सुद्धा बघूयात आपण मित्रांनो. अरे, कोणता मासा आहे हा?
ये साल में एक ही बार आता है.
हा हा, वही तो पहिली बार देखा है. कोणता मासा आहे हा? काय नाव आहे त्याचं?
ये भाई अभी नया है, साल में एक ही बार आता है.
हा क्या पता नाही. <laughs> तर मित्रांनो,
हेपुड़ का भाई है, हेपुड़ का भाई.
हा मासा जो आहे ना, हा वर्षातून फक्त एकदाच पाहायला भेटतोय. आपण सुद्धा पहिल्यांदाच बघतोय. कसा किलो आहे तो?
ये 140 रुपये.
140 रुपये किलो आहे. आणि नाव कोणालाच माहित नाही मार्केटमध्ये. जर तुम्हाला माहित असेल तर नक्की सांगा. त्याच्यानंतर इथं तापे आहे बघा. हा कसा आहे रे?
हा.
150 रुपये किलो तापे मित्रांनो, 150 रुपये किलो.
चला चला चला.
झिंगे बघा, कसले एकदम मोठ्या साईजचे झिंगे. तर हे कसे आहेत? हे कसे आहेत?
ये 450, 450.
450 रुपये किलो बघा.
चला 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 चला, या इकडे, या
एकदम मोठ्या साईजचे नदीचे झिंगे आहेत मित्रांनो, 450 रुपये किलो. इथं बांगडे, काटेरी बांगडा, हा विचारूयात आपण. बांगडा कसा आहे हा?
100 रुपये किलो. काटेरी बांगडा 100 रुपये किलो. मित्रांनो, आज आहे ना मासे सुद्धा भरपूर पाहायला भेटत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा, नवीन नवीन प्रकारचे सुद्धा मासे पाहायला भेटत आहेत. अजून तर एकदम आपलं थोडंसंच मार्केट बघून झालंय, अजून आपल्याला पूर्ण मार्केट फिरायचंय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता एक बाजू पाहून झाली आपली, आता दुसऱ्या बाजूला जाऊयात आणि तिकडचं सुद्धा मी मासे वगैरे जेवढे असतील ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अरे काय सर?
कापे कसं आहे?
200 रुपये सर.
कापे बघा 200 रुपये किलो.
हे खापी पापलेट आहे.
हा, राव कसं आहे तो?
हे टुना फिश आहे. हे 200 रुपये.
200 रुपये किलो.
आणि हे रावस आहे, 700 रुपये.
रावस आहे, रावस मित्रांनो 700 रुपये किलो.
हे हलवा समुद्राचा.
हलवा आहे बघा इथं.
दांडा दाखवू दांडा.
कसं आहे हलवा?
550 रुपये हलवा आहे.
500 रुपये, 500 रुपये किलो आहे.
समुद्राचा हलवा.
त्याच्यानंतर पापलेट आहे मित्रांनो बघा इकडे. पापलेट कसे कसे आहे पापलेट?
हे सुरमई, दांडा सुरमई.
हा, सुरमई कसे?
600 रुपये.
सुरमई मित्रांनो 600 रुपये किलो. बिग साईज मध्ये एकदम सुरमई 600 रुपये किलो. ओके, पापलेट सांगा बरं.
पापलेट 550 रुपये. समुद्राच्या पापलेट आहे
पापलेट आहे मित्रांनो 550 रुपये किलो, 550.
550.
इकडे बघा सुरमई आहे, एकदम मोठ्या साईज मध्ये सुरमई आहे मित्रांनो. बघा. हो, सुरमई कसे?
सुरमई 550.
550.
2-3 किलो है तू.
हा, आणि ही 550, 550.
ये भी 550.
सुरमई मित्रांनो 550 रुपये किलो. या साईडला बघूयात, एकदम बिग साईज मित्रांनो हे झिंगा कोळंबी एकदम मोठ्या साईजचे.
तेल लेके आओ, गड़बड़ कर तो तेल डाल देंगे.
कोण आहे इथं? कसं?
450, 450.
450 रुपये भाव.
450 रुपये किलो. आणि ती पलीकडची?
समुद्राची पण आहे ती 400 रुपये.
400 रुपये किलो.
400 रुपये लाल, एक नंबर समुद्राची ती वाली, ही खाडीची.
असं
बांगडा आहे 200, बांगडा 200, सुरमई 600, पापलेट 650,
बांगडा कसा आहे? 200. बांगडा 200, सुरमई 600, पापलेट 650. ओके.
बोंबील 250, एक नंबर बोंबील बघा.
बोंबेले बघा मित्रांनो 250 रुपये किलो. तो पण दाखवतो. बोंबील 250 रुपये किलो.
बाम है, बाम है, बाम.
झिंगे बघा कसे वाम?
बाम है 350 रुपये.
हा,
हा 600 रुपये झिंगा.
झिंगे मित्रांनो बघा 600 रुपये किलो.
झिंगा 600.
एकदम मोठ्या साईज मध्ये झिंगे 600. कटला कसं आहे?
कटला है 150 रुपये.
कटला 150 रुपये किलो बघा.
आया ना.
इकडे सुद्धा बघा आहे झिंगा, एकदम मोठ्या साईज मध्ये मित्रांनो 500 रुपये किलो. या साईडला खूपच जास्त गर्दी झाली. बघूयात बांगडे मित्रांनो बघा 180 बांगडे मित्रांनो बघा 180. सुरमई कशी आहे ती?
500.
सुरमई बघा 500 रुपये किलो.
बांगडा 180.
या साईडला डायरेक्ट याचा ढीग घालून ठेवलेला आहे पापलेटचा, ते दाखवतो तुम्हाला. बघा किती पापलेट आहे बघू शकताय मित्रांनो. एकदम डायरेक्ट असं मोठा ढीग घातलाय, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये बसत नाही एवढा मोठा ढीग आहे. <laughs> वाम आहे बघा कसली मोठ्या साईज मध्ये. कसे आहे वाम? 250. 250 रुपये. आणि पापलेट कसे आहे?
600 रुपये.
600 रुपये किलो आहे मित्रांनो पापलेट. तरी सुद्धा बघा किती गर्दी झाली आहे घेण्यासाठी. आणि इथे सगळे मोठे मोठे मासे दिसत आहेत, सुरमई वगैरे. सुरमई सुरमई कसे?
500 रुपये किलो. 650, 650 है, 650, 650 है। ये दो दो निकाल रहे वो आदमी क्या बोल रहा? चालू।
इकडे या साईडला मित्रांनो नदीचे मासे असतात, बघू जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा आहेतच या साईडला बघा नदीचे मासे आहेत मित्रांनो. रवू आहे, कसं आहे हो रहू? कसं आहे ओ रहू? कसं आहे? कोण आहे इथं? रहू 140 रुपये किलो आहे मित्रांनो रहू. त्याच्यानंतर नदीचा हलवा आहे, तो कसा आहे? हा कसा आहे नदीचा हलवा? 140 रुपये किलोचा आहे. त्याच्यानंतर सिलन आहे पुढे बघा, या साईडला सिलन आहे. कसं आहे तो सिलन? सिलन 120 रुपये किलो मित्रांनो सिलन. या साईडला बोंबीलच मित्रांनो बघा, अरे एकदम असा ढीग घालून ठेवलाय बोंबिलांचा. कसे आहे बोंबील? कसं आहे?
180.
180 रुपये किलो आहे बोंबील. त्याच्यानंतर इकडे
180.
हा कोणता आहे?
सौंदाळे, सौंदाळे.
सौंदाळे. हा कसा आहे?
180. सौंदाळे, सौंदाळे.
कसं आहे किलो?
250 रुपये, 250.
सौंदाळे मित्रांनो 250 रुपये किलो. आणि कोळंबी कसं आहे छोटेवाली?
100 रुपये, काही 100.
कोळंबी बघा मित्रांनो 100 रुपये किलो. कोळंबीचा वगैरे रेट आहे आज एकदम रिझनेबल आहे मित्रांनो. मीडियम साईजची कोळंबी ती 200-250 रुपयापासून आहे आणि मोठ्या साईजची 400 रुपये. इथं बांगडे बघा. ओ हे बांगडा कसं आहे? 180 रुपये किलो आहे बांगडा मित्रांनो. 120 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत बांगडे आहे. साईजनुसार रेट आहे. इकडे बघा कसे घाई झाली नुसती कटिंगची, कटिंग करतायत.
या साईडला सुद्धा मित्रांनो एक नदीचे मासे आहेत, खूप सारे नदीचे मासे आहेत, बारीक मोठे, ते सुद्धा आपण बघणार आहे रेट. तर पलीकडच्या साईडला दिसत असेल तुम्हाला कटले मित्रांनो, छोट्या साईजचा कटले. विचारूयात आपण, कटला कसं आहे?
80 रुपये, 80 रुपये कच्चा.
80 कटला आहे मित्रांनो, 80 रुपये किलो.
80 रुपये. 80 रुपये. पाणी 90 रुपये.
बघा हा सिलन 90 रुपये किलो. हा कसा आहे हलवा?
हा 130.
130. हा कोणता आहे?
हा फलाई.
फलई मध्ये छोट आहे बघा मित्रांनो, पहिल्यांदा फलई छोटा. कसा आहे तो?
80 रुपये, 80
80 रुपये किलो. आणि हा रहू?
हो, 130 रुपये.
130. रहू मित्रांनो 130 रुपये.
हे 80 रुपये लाव.
हा कोणता आहे?
रवा रवा डोमा.
डोम आहे मित्रांनो म्हणतात, पण डोमा सारखा दिसणारा मासा आहे तो, डोमा नाही. 80 रुपये किलो. त्याच्यानंतर हा कोण कसं आहे? कसं आहे तो?
140, 140.
140 रुपये किलो. वाम आहे तिकडं, काळे वाम, बरेचसे मासे दिसले एकाच ठिकाणी. काळे वाम आहे तर काळे वाम कसे आहे?
काळीवान 150 रुपये.
150 रुपये किलो. बऱ्यापैकी मासे दिसले एकाच ठिकाणी मित्रांनो. या साईडला बघा छोटी कोळंबी, त्याच्यानंतर बोंबील आहे आणि इथं बघा खेकडे आहेत, बिग साईज मध्ये खेकडे आहेत मित्रांनो समुद्राचे. हे बघा एकदम मोठ्या साईज मध्ये आहेत. हे खेकडे
खेकडे 300.
300 रुपये किलो आहेत खेकडे. इथे साफ केलेली कोळंबी बघा मित्रांनो, साफ करून ठेवलेली कोळंबी. दादा हे कोळंबी कशी?
200 रुपये पावे.
200 रुपये पाव, 800 रुपये किलो. साफ केलेली कोळंबी म्हटलं मित्रांनो 800 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा 450 रुपये किलो, एकदम फ्रेश आहे, 450 रुपये किलो.
450 रुपये किलो.
कसा आहे तो खेकडा? खेकडा 180 रुपये किलो. खेकडा मित्रांनो समुद्राचा 180 रुपये किलो. बघा राणी मासा आहे मित्रांनो, राणी मासा कसा आहे तो? 180 रुपये किलो आहे मित्रांनो. राणी मासा 180 रुपये किलो. या साईडला मित्रांनो नदीचे मासे दिसत आहेत, एकदम मोठ्या साईजचा मासा दिसलाय, तो दाखवतो तुम्हाला. शिवडे बघा एकदम मोठा मित्रांनो शिवडे. कसं आहे हा? 160 रुपये किलो मित्रांनो, एकदम मोठ्या साईज मध्ये 160. त्याच्यानंतर इकडं पोपट मासे, हा कसा आहे? 180 रुपये किलो. आज चिलापी दिसली नाही अजून तरी, नाहीतर काय वेळेला खूप जास्त चिलापी असते.
तर चला फायनली मित्रांनो, कसा बसा मार्केटमधून बाहेर निघालोय आणि मासे पण घेतलेले बघा, मासे सुद्धा घेऊन. तर चला जाऊयात आता घरी आणि मस्तपैकी आज संडे स्पेशल मासे बनवूयात. चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.